आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. श्री.नामदेव भगवानराव पंडित सर यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने कार्यक्रम संपन्न. दिनांक 31 मे 2024 रोजी श्री.नामदेव भगवानराव पंडित सर यांनी सेवेचा कार्यकाळ 15 जानेवारी 1995 ते 31 मे 2024 अशी 29 वर्ष सेवा केली. त्यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने कार्यक्रम श्री गुरुबुद्धी स्वामी शिक्षण प्रसारक संस्था पूर्णा द्वारा संचलित श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालय पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष श्री गुरु डॉक्टर नंदकिशोर शिवाचार्य महाराज व सचिव अमृतराज कदम, पूर्णा नगर परिषद माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, एकलारे अण्णा, प्राचार्य के राजकुमार व सर्व संचालक मंडळ व श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालय येथील सर्व स्टाफ यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवानिवृत्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपण पाहूयात न्यूज लोकजागृतीने घेतलेल्या सविस्तर वृत्तांसह रवींद्र नरवाडे, पूर्णा.
पुढचं आयुष्य, भावी आयुष्य सुख समृद्धी समाधानात जावं. गेली अनेक वर्ष आमच्या ते सहवासात आहेत, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचा स्वभाव लाघवी, मनमिळाऊ असा आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी शुभकामना देतो.
च्या नियत याच्या नियमानुसार सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त मी या ठिकाणी हिराजी भोसले सर, रावसाहेब भोसले सर सर्वांच्या वतीनं त्यांना, त्यांच्या कुटुंबांना, कुटुंबातील सर्व सदस्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांची आणखी आर्थिक भरभराट हो आणि त्यांनी इथून पुढं जे काही त्यांच्या इच्छा राहिलेल्या असतील सेवा काळामध्ये त्यांनी आपल्या सेवेसाठीच पहिलं प्राधान्य दिलेलं आहे आणि हे करत असताना इतर काही ठिकाणी फिरायचं असेल, राहिलेलं असेल तर त्यांनी भविष्यामध्ये ते आता इथून पुढं मोकळ्या मनानं करावं. एवढं बोलून मी पंडित सरांना पुन्हा एक वेळेस सर्व कुटुंबांना व सरांना चांगलं आरोग्य लाभो आणि आर्थिक भरभराट हो असे शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द जे आहेत ते थांबतो.
श्री गुरु स्वामी महाविद्यालयामध्ये सेवानिवृत्ती गौरव झाला. त्याच्यामध्ये मला माझ्या मॅनेजमेंटच्या सर्व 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 सदस्यांनी, अध्यक्षांनी, सचिवांनी मला नेहमी नेहमी सहकार्य केलं. मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि आमचे प्राचार्य के राजकुमार सर यांनी आम्हाला नेहमीच योग्य मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही व्यवस्थित रिझल्ट लावू शकलो. व्यवस्थित विद्यार्थी संख्या आम्हाला मिळत राहिली आणि आमच्या कॉलेजबद्दल जे विद्यार्थ्यांमध्ये प्रेम निर्माण झालं, हे राजकुमार सरांचीच एक शिस्तबद्ध कार्यक्रमाची पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला मुक्तपणे काम करण्यामध्ये, कुठल्याही दडपणाशिवाय काम करण्यामध्ये जो आनंद मिळतो त्याच्याबद्दल मला मनातून आनंद वाटतो. आणि मी राजकुमार सरांचे, सर्व मॅनेजमेंटचे, अध्यक्ष साहेबांचे, सचिवांचे, अमृतराज कदम, एकलारे अण्णा आणि काबरा सेठ, डॉक्टर वाघमारे साहेब, तसेच आमचा ऑफिशियल स्टाफ OS Shri Kulkarni sir आणि त्यांचा पूर्ण स्टाफ यांनीसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं. माझा रिटायरमेंटचा जो फाईल्स वगैरे आहेत काही किंवा त्रुटी काही निघाल्या, त्या सर्व त्रुटी त्यांनी व्यवस्थित योग्य वेळी त्याचं निवारण केलं आणि मला खूप चांगलं सहकार्य केलं. अतिशय प्रेमानं वागणारा माझा परिवार आहे. मी त्याच्यासोबत आज जवळपास दोन्ही पुरी 30 वर्ष त्याच्यासोबत राहिलो. तेही आनंदी होते, मीही आनंदी होतो आणि मी आज नियमानुसार सेवानिवृत्त होत आहे आणि एका चांगल्या परिवारातून थोडासा वेगळा होत आहे. त्याच्याबद्दल थोडंसं दुःखही वाटते, खंतही येते, पण नियत वयोमानानुसार ज्या गोष्टी होतात त्या होतातच. त्याच्यामध्ये आपल्या भावनेला काही वाव नाही आहे. आणि सर्वांनी मला जे दीर्घ आयुष्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी, तसेच आर्थिक भरभराटीसाठी सुद्धा मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे मी इथे आभार मानतो. त्यातल्या त्यात माझे सर्व मित्रपरिवार, आमचा जो ग्रुप आहे गड किल्ले चढणारा, त्याच्यातले सर्व सदस्य उपस्थित होते. त्यांनी माझं अभिष्ट चिंतन केलं आणि मला पुढील वाटचालीसाठी ज्या शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल मी त्यांचे सदैव ऋण व्यक्त करतो. एवढ्या बोलून माझे दोन शब्द संपवतो.